लग्न जुळले आणि नंतर मुलाने मुलीला भेटायला बोलावले. आता ते रोज भेटू लागले. त्यांच्यामध्ये सर्व काही झाले होते. मग काही कारणामुळे लग्न मोडले. मुलगी तर त्या मुलासोबत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मित्रांनो, ही कथा खास करून आजच्या मुलामुलीकरता आहे, कारण लग्न जसे जुळते त्यानंतर त्यांचे भेटणे सुरू होते, नंतर सर्व काही. तर चला कथेला सुरुवात करू. ही कथा अक्षय आणि मधुची आहे. अक्षय हा प्रायव्हेट जॉब करतो आणि मधुचं पण शिक्षण पूर्ण झालं होतं. अक्षयला एक वर्षापासून लग्नाकरता मुली बघणं सुरू होतं. नंतर त्याला एक मुलगी पसंत पडली, ती मधु. अक्षय आणि मधु हे दोघे एकाच शहरामध्ये राहायला होते. अक्षयला मधु पसंत पडली. मग घरच्यांनी लवकर लग्नाची तारीख धरायचं ठरवलं. मधुच्या घरच्यांनी तर थोडा वेळ मागितला. त्यांनी खूप वेळ घेतला. अगोदर तर मुलीच्या घरच्यांनी मुलाच्याकडचे काही पसंत आले नाही, पण थोड्या दिवसांनी त्यांनी हो म्हटले. अक्षयच्या घरच्यांनी तर लवकर लग्न धरायची घाई केली, पण मधुच्या घरचे लवकर लग्नाची तारीख धरायचं नाही म्हटले. त्यांनी साखरपुडा करायचे ठरवले. आता मधु आणि अक्षयचा साखरपुडा झाला. मुलाने मुलीला मोबाईल वगैरे दिला आणि त्यांचे फोनवर बोलणे सुरू झाले. अजून पण घरच्यांनी लग्नाची तारीख धरली नव्हती, फक्त साखरपुडा झाला होता. आता तर अक्षय आणि मधु रोज पण फोनवर बोलू लागले. अक्षय मधुला म्हणाला, आपण एकाच शहरामध्ये राहतो, मग आपण भेटत जाऊ. मधु म्हणाली, नाही, कोणी बघितले तर? अक्षय म्हणाला, आपलं लग्न ठरलं आहे आणि साखरपुडा पण झाला आहे, मग काय भीती आहे कोणाची? दुसऱ्या दिवशी अक्षयने मधुला भेटायला बोलवले. मधु तर भीत भीत अक्षयला भेटायला गेली. पहिल्या दिवशी तर त्यांचे थोडे बोलणे वगैरे झाले. 4-5 दिवसानंतर अक्षय परत मधुला म्हणाला, आपण आज भेटू, आज आपल्याला नवरा बायकोसारखं भेटायचं आहे. मधु म्हणाली, म्हणजे कसं? अक्षय, तू अगोदर ये तर मग मी सांगेन कसं भेटायचं तर. आता परत मधु अक्षयला भेटायला गेली. आज तर अक्षयने मधुला त्याच्या मित्राच्या घरी बोलवले होते, कारण तिथे कोणीच नव्हते आणि आता फक्त अक्षय आणि मधु दोघेच होते. अक्षय मधुसोबत काहीतरी वेगळं मधूने त्याला नकार दिला होता. पण अक्षय म्हणाला, आपलं लग्न होणार आहे, मग त्यात काय एवढं. नंतर अक्षयच्या खूप विनवणीनंतर तो मधूला ते नको होतं ते शेवटी झालं. आणि अक्षय म्हणाला, आता तू आजपासून माझी पूर्णपणे बायको झाली आहे. आता अक्षयचं आणि मधूचं रोज पण भेटणं होऊ लागलं. अजून पण मधूच्या घरच्यांनी लग्नाची तारीख ठरली नव्हती आणि इकडे मधू रोज पण अक्षयला भेटायला जात होती. एक दिवस मधूच्या वडिलांच्या कानावर ही गोष्ट आली की त्यांची मुलगी त्या मुलाला भेटायला जाते. मग मधूचे भेटणे बंद केले. मधू आता अक्षयला भेटायला जात नव्हती. अक्षयने मधूला फोन केला. तो म्हणाला, मधू तू का येत नाही भेटायला? मधू म्हणाली, माझ्या वडिलांना कळालं आहे आपण भेटतो, त्यामुळे त्यांनी मला नकार दिला भेटायला. अक्षय म्हणाला, का नकार दिला? काय प्रॉब्लेम आहे तुझ्या वडिलांना? आपलं लग्न ठरलं आहे, मग त्यांना काय प्रॉब्लेम आहे? तू जर उद्या परवा नाही आली तर मीच येतो तुझ्या घरी. मधू म्हणाली, नको, तू नको येऊ, मी बघते काहीतरी आणि येते भेटायला, फक्त 2 दिवस थांब. आता मुलाकडचे लग्नाची तारीख ठरवायला काही करत होते. नंतर मुलीकडचे तयार झाले. ते म्हणाले की आपण लग्नाची तारीख ठरवू लवकरच. मधू आता काही ना काही बहाणा करून अक्षयला भेटायला जात होती. थोड्या दिवसांनी मुलीकडच्यांनी मुलाच्या घरी एक निरोप पाठवला आणि तो निरोप होता, आम्ही हे लग्न नाही करू शकत, आम्हाला हे लग्न मोडायचं आहे. मुलाच्या घरचे हे ऐकून तर चक्क हैराण झाले होते की साखरपुडा झाला आहे आणि मुलीकडचे म्हणतात की लग्न मोडायचे. त्यांनी मुलीकडच्यांना कारण विचारले, पण त्यांनी कारण सांगितले नाही. आता हे जेव्हा मधूला समजलं की तिचं लग्न अक्षयसोबत होणार नाही, ती तर खूप टेन्शनमध्ये आली होती, कारण ती अक्षयला खूप वेळा भेटली होती आणि ती घाबरली होती जर काही झाले तर. अक्षय पण हैराण झाला होता की मधूच्या घरच्यांनी लग्न का मोडले. मधूच्या घरी मुलाकडचं काहीतरी असं वाईट ऐकायला आलं होतं, त्यामुळे त्यांनी लग्न मोडले. आता मधूचं लग्न दुसरीकडे जमलं होतं, पण लग्न दुसरीकडे जमायला 1 वर्ष लागलं होतं. पण लग्न झाल्यावर थोड्या दिवसांनी मधूला जी भीती होती तेच झालं. नंतर तिला खूप त्रास सहन करावा लागला तिच्या सासरच्या. तिची चूक झाली होती की ती लग्ना अगोदर तिच्या होणाऱ्या नवऱ्याला भेटली होती.
मित्रांनो, या कथेत आपल्याला एकच शिकवण भेटते की जोपर्यंत लग्न होत नाही तोपर्यंत मुलींना कधीच मुलाला भेटायला जाऊ नये, कारण आताच्या काळात लग्न कधी मोडेल सांगता येत नाही. त्यामुळे अगोदरच भेटू नये, कारण मग मधुसारखा त्रास सहन करावा लागतो. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.